अन्कॉलॉजी ग्रुप ऑफ पुणे ही एक पुण्यातल्या सर्व ऑन्कॉलॉजिस्टची एक बॉडी आहे, ज्यामध्ये सर्व ऑन्कॉलॉजिस्ट पुण्याचे भाग घेतात. ही गेल्या 20 वर्षापासून पुण्यात कार्यरत आहे. गेल्या 5 वर्षापासून ती रजिस्टर्ड बॉडी आहे. त्याची दर 2 वर्षांनी कॉन्फरन्स होते. ह्या कॉन्फरन्समध्ये वेगवेगळे विषय चर्चिले जातात. यावेळीची कॉन्फरन्स जी आहे, जी 2024ची 31 ऑगस्ट आणि 1 सप्टेंबरची कॉन्फरन्स, ही आहे गॅस्ट्रो इंटेस्टायनल कॅन्सर्सवर. गॅस्ट्रो इसोफिजियल जंक्शन म्हणजे अन्ननलिकेच्या एंडला आणि स्टमकच्या सुरुवातीला भागात होणाऱ्या कॅन्सर आणि कोलॉन म्हणजे मोठ्या आतड्याचे कॅन्सर, यावरती ही कार्यशाळा आहे. ही 2 दिवसाची आहे. त्यामध्ये सर्व प्रख्यात असे नॅशनल आणि काही इंटरनॅशनल तज्ज्ञ याच्यात भाग घेणार आहेत. 45 लोक हे वेगवेगळ्या भारताच्या भागातनं त्यामध्ये भाग घ्यायला येतील. त्याचप्रमाणे बरेचसे लोक हे वेगवेगळ्या भागामधनं कॉन्फरन्स अटेंड करायला येतील. ही कॉन्फरन्समध्ये मेनली कॉन्ट्रोवर्सीज, ट्रीटमेंटमध्ये काय वेगवेगळे प्रकार आहेत यावरती, किंवा नवीन ट्रीटमेंट कुठल्या आहेत, त्या नवीन ट्रीटमेंटचे काय धोके आहेत, काय फायदे आहेत, परत काही एक फार इंटरेस्टिंग अशा काही गोष्टी होतील ज्यामध्ये ज्या डिफिकल्ट कॅन्सरच्या केसेस आहेत त्या डिस्कस केल्या जातील, ज्याच्यामध्ये आपण मल्टी डिसिप्लिनरी ट्रीटमेंट म्हणजे सर्व वेगवेगळे तज्ज्ञ बसलेले असतात. आता ह्या मल्टी डिसिप्लिनरी टीम ज्या असतात त्या प्रत्येक हॉस्पिटलच्या असतात, पण ही नॅशनल मल्टी डिसिप्लिनरी टीम असेल, त्याला काही केसेस प्रेझेंट केल्या जातील आणि त्याच्यावरती डिस्कशन्स होतील. तर ही अशा प्रकारची कार्यशाळा आहे. याची माहिती देण्याकरता मी डॉक्टर संजय देशमुख आज इथे तुम्हाला आलो होतो.
कधी आणि कुठं होणार?
ही 31 आणि 1, 31 ऑगस्ट आणि 1 सप्टेंबरला हयात रिजन्सी नावाच्या हॉटेलमध्ये ही कॉन्फरन्स आहे.